36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अकोला बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत ग्राम वाशिंबा येथे गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेने 9,02,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात 11 मोटारसायकल, मोबाईल असा एकूण 32,000 रुपये आणि 52 तास पत्ते खेळणाऱ्या 14 आरोपींना अटक करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांना गोपनीय माहितीच्या आधारे उपनिरीक्षक शिंदे आणि त्यांच्या पथकानं यांना गोपनीय माहितीच्या आधारे रेड टाकून त्यांनी 14 आरोपींना अटक करून त्यांच्यावर कलम जुगार महाराष्ट्र अधिनियम 4-5 अशा प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. आरोपीचे नाव फैजल खान, राजीव खान, मोहम्मद हमीद पैलवान, शाहिद खान, देवानंद महंगे, भूषण वानखडे, अमोल वानखडे, विकी पाटील, नितेश तरुका माने, अरविंद गवई असं आरोपींची नावं असून हे अवैध धंदे हे बीट जमादार राठोड यांच्या आशीर्वादाने चालत असल्यामुळे जनसामान्य नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलंय. कर्तव्यदक्ष ठाणेदार मनोज केदारे या बीट जमादारावर कोणती कारवाई करते याकडे वाशिंबा परिसरातील नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरतोय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रवी खिराडे, अकोला.